Ah bas. Ini dalam pembelian. Ia buta. Siapa terakhir? Siapa terakhir? Eh bagai, bagai, bagai. Sarwana. <gul> <tie> দাদা এক মিনিট

त्यामुळे काय असं म्हणजे शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पूर्वेकडे पडायला पाहिजे पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं म्हणजे ह्या आता शंका आहेत त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक त्याची बारकाईनं चौकशी सरकारने केली पाहिजे ही शक्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण येतो मधले आहे हे सोडले नाही पाहिजे माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केलं पाहिजे महापुरुष म्हणजे असो जर असं काही घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये चढलं पाहिजे पाच दिवसमध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काही शंका उपस्थित केल्या म्हणून त्याच ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कस काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता फेतावी असे कोणी तातडीनं करून घेतलंय का कोणत्या नेत्यांना तातडीना करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येतंय जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही तो कायम जेलमध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला लागतो दोघाही विरोधी पेन हा सत्ता महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटतं तुम्ही शान शाने

जे दैनंदिन जीवनातलं आडी आठवणी जाणारे लोक त्याच्यामुळे आम्हाला इथं घटना द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना कुठल्याही घटना द्यायच्या नाही नाराज करण्याच्या नाही ना कोणच्या नाही ना कोणचं नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल त्यांचं दिये ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी ते कुणी असो मा कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे यांना दुःखच नाही आहे यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राड नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं कारण इथं स्मारकसुद्धा सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी हो दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु तू टीका मंत्री म्हणतात चांगल्यातून वाईट अजून चांगलं होईल असं सर कस म्हणतात राजकीय शब्द असतील त्यांचे मला येते या जागेवर तर राजकारण करायचं नाही बोलायचं राजरत्न आंबेडकर आपल्या सोबत आहे काय नेमकी चर्चा झाली आपण पाहणी करतो एकत्र नाही नाही इथं कशी चर्चा होईल ते संदर्भ इथं नको जोडायला ते बघा ते म्हणले मला यायचं म्हणलं चला आपलं लय सरळ असतंय चला म्हणले म्हणलं तर जाऊ की इथं इथं येणं म्हणजे हे बघा या देशातल्या प्रत्येक दे माणसाच्या भावना दाखवा इथं राजकीय चर्चा आमचं होऊ शकत नाही आमचं ते उपयोग विषय ते माणूस आहे मी माणूस आहे पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणत आहेत आताचा जो प्रश्न होता त्यावर मी रिपीट विचारतोय की वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचा हे राजका राजकीय म्हणजे पुढाऱ्यांचा होता का शो शोध होईल मला परत तिथंच येत नाही मला याच्यात फक्त राजकारण नाही एक प्रश्न सोशल मीडियावर असं विचारलं जात आहे जे विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारीमध्ये लोक इथे येत आहेत ते थे थे। हो। तर ते आठ महिन्यापूर्वी इथे आले असते आज स्मारक बाबतीत घडली घटना म्हणून असं या ठिकाणी बघायला येत आहे पण आठ महिन्यापूर्वी आले असताना जर पाहणी केली असती तर हा प्रश्न सुटला असता असं सोशल म्हणून काय झालं म्हणा कोणी आला तरी सत्ताधारी काय आला विरोधक आला आला म्हणून काय झालं तुम्ही रोज इथं झोपत होते काय उपयोग झाला मग असंच म्हण का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे येणार आहे सत्ताधारी पण येणार विरोधक पण येणार आहे गोरगरीब पण येणार आहे शेतकरी येणार आहे तिथले सगळे येणार आहेत मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला आणि मग आम्हालाही प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून त्यांचा काय दोष इथं मी राजकारण करत म्हणून करत नाही जिथं सापडला की सोडित नाही इथं आमच्या भावना तो खोल्यात आमच्या पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बनत आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का ते कॉन्ट्रॅक्टर कुठे त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्न त्याला काय आमचं टाकायचं बाकीची चिखल करून तुमचं नाटक राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून की महाविकास आघाडी असून ते महा नीट राहणार महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार तुम्हाला वाटत असणार आता मजेत चालल तुमच्या तुमच्यात आंदोलन भाग करताय म्हणजे आम्ही जिरू भाषा कळते ना दोघांना पण तुम्हाला वाटत असणार आम्ही दोघं जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातील देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर बांधकाम मंत्र्यांच्या स्वीय मित्र आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का पंतप्रधानाचा भावना असला तरी कायमचा साडला पाहिजे एवढं जाण त्याला आहे त्याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र फेत्रावरील राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील हित समज नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आमच्या भावना दुखावल्यात त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साडल्याला पाहिजे